तुकाराम खेडकर यांचे चिरंजीव कलाभूषण मास्टर रघुवीर खेडकर सह विनय सम्राज्ञी कांताबाई सातारकर लोकनाट्य तमाशा मंडळ सविनय सहर्ष सादर करीत आहे एक महान सामाजिक ग्रामीण वगनाट्य सासरचा विषारी विळखा. लेखक सुभाष माने कोल्हापूर, दिग्दर्शक स्वतः रघुवीर खेडकर, सादर करते तमाशा सम्राट तुकाराम खेडकर यांचे चिरंजीव कलाभूषण मास्टर रघुवीर खेडकर अभिनय सम्राज्ञी कांताबाई सातारकर लोकनाट्य तमाशा मंडळ सासरचा विषारी विळखा विळखा विळखा. प्रस्तुत वगनाट्यास या प्रथम प्रवेशापासून सुरुवात होत आहे. ते रसिकांनी सुरुवातीपासून अखेरपर्यंत सहकार्य करा. पहा प्रथम प्रवेश. सुख दुःखाच्या सुंदर मिलनी उगम पावते जीवन गाथा. दुःखाचे तुम्हास कोणे मग सुख मागण्या हात का पुढे. माणूस आयुष्यभर सुखात लोळतो, त्यावेळेला त्याला दुःखाची आठवण होत नाही. परंतु ज्या वेळेला दुःख त्याच्या समोर उभं राहतं त्यावेळेला त्याला कळतं की दुःख हे किती मरणापेक्षा भयंकर आहे. माझी सुद्धा तीच अवस्था झाली. आम्ही या काळ्या आईची लेकरं या शेतीत राब राब राबायचं, पदरी पडलं ते वर्षभरासाठी गाठोड बांधून ठेवायचं. दोन वर्ष दुष्काळ पडला. शेतकऱ्याची दौलत म्हणजे त्याच्या जावणीची जनावर, पण ती जनावर त्या दुष्काळात अन्न पाण्यावरतून तडफडून तडफडून मेलेली पाहताना काळीज कसं करपून. यावर्षी पेरणी झाली, पण इतका पाऊस झाला की सारं पीक पाण्यात. कसं कर्ज फेडायचं या शेतकऱ्याला? कुणा कुणाचं कर्ज फेडायचं? सोसायटीचं कर्ज, बँकेचं कर्ज आणि खाजगी सावकाराचं कर्ज. या खाजगी सावकाराच्या विळख्यात हा शेतकरी अडकला आणि तो कायमचा संपण्याची वेळ आली. पण त्याला वाचवणारा कोणीच सापडला नाही.
या सावकारी बाई कितीतरी आत्महत्या केल्या. ज्या शेतकऱ्याच्या जीवावर देश चालतो त्या त्याच त्या शेतकऱ्याला त्याच्या देशामध्ये आत्महत्या करण्याची वेळ यावी याच्यासारखी दुर्दैवी घटनाच नाही. परवा बँकेनं कर्जमुक्तीची घोषणा केली, सगळेजण आनंदी झाले. परंतु या खाजगी सावकारकीला कोण आळा घालणार? या खाजगी सावकाराचं कर्ज कोण मिटवणार? परवा इन्स्पेक्टर मर्दानी साहेबांनी त्या अजगर शेठला पोलिसी खाका दाखवला आणि त्यानं माझं कर्ज माफ केलं. परंतु तो विषारी साप आहे, कधी कसा कुठं केव्हा चावा घेईल याचा काही भरोसा नाही. कारण मी त्याच्याकडून कर्ज घेतलेलं होतं. त्याच्या भीतीनं अन्न खावत नाही की डोळ्याला डोळा लागत. या संकटातून कोण वाचवणार हेच काही समजत नाही. बा पांडुरंगा, बा पांडुरंगा, तूच वाचव रे या संकटातून, तूच वाचव.
अहो बाबा, आले तुम्ही?
होय पुरी, अगं मळ्याकडे गेलो, उसाला पाणी दिलं आणि आलो. पण काय ग, तू अजून जेवलीस का नाही?
अहो बाबा, तुम्ही आल्यानंतर जेवण करून झोपत असते मी.
अगं माझी कशाला वाट बघत बसायचं, जेवण करायचं आणि मोकळं व्हायचं.
पण बाबा, दोन दिवसापासून कसले विचार करता हो?
अगं कसला विचार करतो म्हणून काय सांगू तुला. गत दोन वर्ष दुष्काळ पडला, शेतीतून दोन पैशाचं उत्पन्न निघालं नाही. त्यातून त्यातून तुम्हाला दोघी बहिणीचं लग्न करायचं, डोकावर कर्जाचा बोजा, माझ्याजवळ तर पाच पैसे नाही. काय करावं हेच काही कळत नव्हतं मला. मी त्या अजगर सेट करून तुमच्या लग्नासाठी दोन लाख रुपये व्याजाने काढले, परंतु त्याच्या बदल्यात काळ्या आईचा दोन एकराचा तुकडा त्याच्याकडे गहाण टाकला. तुम्हा दोघींचं लग्न लावून दिलं. तुझ्या थोरल्या बहिणीचा संसार सुखाचा झालेला पाहून मनाला खूप खूप समाधान वाटलं. पण तुझ्याकडे पाहिलं की अंतकरण कसं पिळून निघतं पोरी, पिळून निघत. कारण तुझा नवरा व्यसनी निघाला, त्यानं तुला सोडून दिली. नवऱ्यानं सोडलं असेल पण बापाने कसं सोडता येईल? कारण तू माझ्या पोटचा गोळा आहे. पण भीती एकच वाटते, मी म्हणजे पिकलेलो पाप, कधी केव्हा गळून पडेल याचा काही भरोसा नाही. माझ्या पाठीमागे तुझं कसं होईल याची चिंता मला रात्र दिवस आहे.
पण बाबा, मला एक स्वप्न पडलं.
काय पडलं
बाबा, मला एक असं स्वप्न पडलं, माझ्या स्वप्न ते का नाही आलं तुम्हाला?
पोरी, ते स्वप्न आहे आणि स्वप्न कधी खरी ठरतात का? अगं मी आहे ना इथं. चल.
तो नाग नसेल, माझ्यासारखा एक अजगर असेल.
या गरीबाच्या झोपडीत एवढ्या मध्यान रात्री असं काय काम काढलं?
संताजी, तुला माहित नाही मी एवढ्या मध्यान रात्री तुझ्या घरी का असेल, का आलो असेल?
सावकार, मला माहिती आहे, मी माझ्या मुलीच्या लग्नासाठी तुमच्याकडून दोन लाख रुपये व्याजाने घेतले, पण त्याच्या बदली मी माझ्या जमिनीचा तुकडा तुमच्याकडे गहाण टाकला, शिवाय एक वर्षाचं व्याज दिले.
संताजी, तुला माहित नसेल, माझ्या कर्जाच्या भीतीने याच परिसरात अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, परंतु तू हुशार निघालास. पोलिसाचा आधार घेऊन तू माझं कर्ज बुडवण्याचा प्रयत्न केलास, पण तुला माहित नाही, पाण्यात पडलेला मुर्दा आणि सावकाराचं कर्ज कधीच बुडत नसतं. तू आम्हाला व्याज दिलं, मी तुला शेती करण्यासाठी पैसे दिले, त्याचं व्याज तू आम्हाला दिला संताजी, परंतु आमच्यावर काय उपकार केले नाही.
सावकार, पैशाची काही काळजी करू नका. अहो, तुमचा पै पैचा हिशेब मी चुकता करेन. मी दुसऱ्या एका जमिनीचा तुकडा विकीन आणि तुमचं कर्ज भागवी बघा.
वा संताजी वा, फार सुंदर बोललास. अरे तुमच्यासारख्या गरीब शेतकऱ्यासाठी तर आम्ही आहोत. मी तुला जमीन विकून देणार नाही. संताजी, तुला जमीन विकायची काय बी गरज नाही. मी माझं कर्ज वसूल करीन की, परंतु ते माझ्या पद्धतीनं.
सावकार, सावकार, मी तुमचा पै पैचा हिशेब चुकता करीन, परंतु माझ्यासारख्या गरीब शेतकऱ्याची अब्रूची धिंडवणे काढू नका आणि माझ्या घराण्याची वाताहात करू नका, एवढीच विनंती आहे.
वा संताजी वा, भोळा बनू नकोस. अरे आम्हाला कर्ज द्यायचं बी कळतं आणि परत घ्यायचं बी कळतं. जॅकी भैरव, बस या थेरड्याला बांधून टाका, कुत्र्यासारखा भेद पाडा, कारण याच्या डोळ्यासमोर याच्या मुलीला आज मी कुस्करून टाकणार आहे.
नका तुमच्या पाया पडते, सोडा भाई बापाला सोडा. नका नका सोडा.
ए, तुला मी पाखरा, अगं तुझ्या बाबाला मी मारणार नाही.
हा.
तुझ्या बाबानं माझ्याकडून जे कर्ज घेतलं ना त्याची परतफेड मी तुझ्याकडून. बघितलं संताजी, तुझ्या डोळ्यासमोर तुझ्या पोरीचे काय हाल केले तिने.
हरामखोरा, तुझं पैसेच काय, पण हातावर मारायला दमडी सुद्धा तुला देणार नाही. हरामखोरा, मी तुला
<laughs> ए, थांब जागेवर. माझे पैसे घेऊ तुला शेती करण्यासाठी, काळी आई कसवण्यासाठी तुला पैसे दे, उलट माझ्यावरच तू दादागिरी करतोस. मला जीवन सोडणार नाही. जाकी भैरव, याला तरी कशाला मी जीवन सोडू? हा जर जिवंत राहिला तर आपल्या जीवाला धोका राहील. मला मारायला
आज तू माझ्या बापाला माझ्या
की भैरव, तू खून माझ्या हाताने झाले. एक काम करा, दिवस उगवायच्या आत हे गाव सोडा. परंतु एक खबरदारी, गाव सोडताना गावात दहशत निर्माण करा, गोळीबार करत बाहेर पडा. कारण दुसऱ्या दिवशी सकाळी गावकऱ्याला वाटलं पाहिजे संताजी शेतकऱ्याच्या घरावर दरोडेखोरांनी दरोडा टाकला आणि दोघा मायलेकराचा खून केला. तुमच्या कामाचा मोबदला तुम्हाला अगोदर मिळाला आहे. जा लागा कामाला, ताबडतोब मुंबई गाठा.
जुला मत जुलम, बाप का मत भूलो.
बस. बघितलंस मंडळी, जो माझ्या कामाच्या आड आला त्याला मी कायमचा आडवा केला. यालाच म्हणतात राजकाराचा विषारी विळखा. येतो.